पाट पाट नगर होतं तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढं एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर गर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ती बायका दृष्टीच पडू लागल्या घंटा वाजू लागल्या हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले मुलं घरी आली आईला सांगितलं आई आपल्या घरी गौर आण ना आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही बापाजवळ जा बाजारातलं सामान आणायला सांगा सामान आणलं म्हणजे गौर आणेल मुलं तिथून उठली बापाकडे आली बाबा बाजारात जा घावन घाटल्याचं सामान आणा म्हणजे आई गौर आणेल बापानं घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट काही पुरवता येत नाही गरिबी पुढं उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरणच बरं म्हणून तो उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय अर केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशून भेटली तिनं त्याची चाहूल ऐकली कोण म्हणून विचारलं ब्राह्मणानं हकीकत सांगितली म्हातारीनं त्याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण म्हणून विचारलं नवऱ्यानं आजी आहे म्हणून सांगितलं बायको घरात गेली आणि आंबीला करता कण्या पाहू लागली तर मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठं नवल वाटलं ही थी गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढं पुष्कळ पेच गेली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली मुला मला न्हाऊ घालायला सांग घावन घाटलं देवाला कर नाही काही म्हणू नकोस रडगाणं काही गाऊ नकोस ब्राह्मण तसाच उठला घरात गेला बायकोला हाक मारली अग ऐकलंच का आजी बाईला नाव घाल असं सांगितलं आपण उठून भिक्षेला गेला त्या दिवशी भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सर्व स्वयंपाक केला मुलं बाळ सुद्धा पोटभर जेवली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी दूध गोठून आणू अशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता आणि जितक्या म्हशी पाहिजे असतील तितके खोंटपूर मुहूर्तावर गाई म्हशींची ना नावे घेऊन हाका मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई म्हशींना हाका मारल्या त्या धावत धावत आल्या ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून दिला ना त्यांचं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला आता मला पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचती कसं करू तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसे होईल म्हातारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठा गौर म्हणता ती मीच मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग गौरीनं सांगितलं तुला येताना वाळू देली ती साऱ्या घरभर टाक हांड्यावर टाक मडक्यांवर टाक पेटीत टाक गोठ्यात टाक असं केलंच म्हणजे कधी कमी होणार नाही ब्राह्मणानं बरं म्हटलं तिची पूजा केली गौर आपली प्रसन्न झाली तिनं आपले व्रत सांगितलं भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खडे घरी आणावे ऊन पाण्यानं धुवावे ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसरे दिवशी घावन गोड तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा सवाशणीची ओटी भरावी जीव घालावं संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोलवण करावी म्हणजे अक्षय सुख मिळेल सतत संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण